Okay, let's roll. राजकारणाच्या पलीकडे जी आदिती ताई आहे, मला तिला जाणून घ्यायचं.
सो सो ताई पण तुम्हाला काढावं लागेल, आदिती ठेवावं लागेल म्हणजे राजकारण.
बरं, राजकारणाच्या पलीकडे जी आदिती आहे तिच्याबद्दल मला जाणून घ्यायचंय.
राईट, अगदी.
की aditi tatkare ह्या आधी जय हिंद कॉलेज जे मुंबईमध्ये आहे तिथल्या स्टुडंट पण आहेत आणि तिथे प्रोफेसर म्हणून सुद्धा त्यांनी काम केलंय.
जयहिंदला तीन वर्ष होती, पण त्या तीन वर्षात माझ्या एकाही फ्रेंडला माहीत नव्हतं की हिचे वडील कोण आहे. पहिलं एक वर्ष थोडं मला ॲडजस्ट होण्यामध्ये गेलं. हा खरं तर मला आठवते माझ्या वडिलांचं रिॲक्शन की तू प्रोफेसर म्हणून काम करणार.
शपथविधीच्या वेळेस पण तुम्ही आईचं नाव आधी घेतलं.
माझी पहिली राज्यमंत्री म्हणून शपथ झाली त्यावेळेला स्टेजवर माझ्यासोबत माझी आई होती. मला स्वतःला असं वाटतं की ती जर नसेल ना तर आमच्या आमचं घर फंक्शनच नाही करू शकत.
दुसरे जे पक्ष आहेत त्यांच्याकडून नेहमी असे आरोप होतातच की म्हणजे आयतं मिळालेलं आहे बाबा.
मला बेसिकली वाटतं की एखाद्या राजकीय कुटुंबामध्ये जर आम्ही जन्माला आलो तर ती त्या व्यक्तीची चूक नसते.
हम्म.
We don't have a choice.
हम्म. हम्म.
आपण कुठे जन्माला यावं ही चॉईस आपल्याकडे नसते. That is one.
हम्म. तुम्हाला महिलांचे किंवा अ, जी लहान मुलं आहेत त्यांचे तुम्हाला प्रॉब्लेम्स काय वाटतात किंवा त्यासाठी तुम्ही काय करताय?
मी आईच्या नावाचा निर्णय ज्या वेळेला आणला, खूप जण म्हणले की यांची काय गरज आहे.
हम्म. हम्म. काही गरज आहे. हम्म.
काहींनी अभिनंदन सुद्धा केलं, काहींनी.
हम्म. बरं, रिलॅक्सेशनसाठी काय करता? म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरे काही आवडतं का?
मला ट्रॅव्हलिंग खूप आवडतं, पण जेव्हा मी डिसाईड केलं की मी निवडणूक लढवणार किंवा लढवायचे, तर त्याच्या एक दीड वर्ष आधीपासून नो बऱ्याचशा गोष्टी, लाईफस्टाईल चेंजेस असतील किंवा कमिटमेंट्स असतील, ह्याही वाढल्या.
हम्म. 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 हम्म.
Last family trip was also in two thousand thirteen का फोर्टीनमध्ये.
बाप.